अगदी बाहेर मिळते तशी सॉफ्ट क्रीमी आइसक्रीम आज आपण घरीच बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कुठलंही कंडेन्स्ड मिल्क किंवा GMS CMC powder किंवा अंडं असं काहीच वापरलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा अगदी घरगुती साहित्यात अगदी परफेक्ट अशी आइसक्रीम आपली रेडी होते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीजच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण इथे आईस्क्रीमचा बेस बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक जाड तळाचं पातेलं घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलचं कुठलंही भांडं घेऊ शकता. त्यामध्ये 1 कप फुल फॅट मिल्क घ्यायचं आहे. हे म्हशीचं दूध आहे आणि कच्चं दूध आहे. तापवून साय काढून दूध घ्यायचं नाही. त्यानंतर त्यामध्ये 1/3 कप साखर घातलेली आहे. त्यानंतर 1/4 कप मिल्क पावडर घालायची आहे. आणि आता 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर सुट्टं नाही घ्यायचं, पॅकेटमधलं कॉर्नफ्लॉवर वापरायचं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. एकदम लम्प्स फ्री बॅटर आपल्याला बनवायचं आहे, तर अजिबात गुठळ्या राहता कामा नये. परफेक्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे गॅसवर ठेवून देऊया. थोडंसं याला शिजवून घ्यायचं आहे एक 5 ते 10 मिनिट. तर अगदी लो फ्लेमवरती हे आपल्याला मिक्सचर पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्यू याला हलवत राहायचं, मिक्स करत राहायचं, नाहीतर हे खाली लागतं. गॅस अजिबात फुल करायचा नाही, त्यामुळे काय होतं, हे मिक्सचर लगेच खाली लागतं आणि जळकट वास येतो आणि त्यामुळे आपली सगळी आइसक्रीम खराब होते. तर याची काळजी घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट थिकनेस आलेला आहे. एक 5 ते 10 मिनिटातच हे रेडी होतं. तर आता हे झालेलं आहे आपलं. हे आपण साईडला काढून घेऊया आणि थंड करूया. तर याला थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, फॅनखाली वगैरे ठेवून तुम्ही याला थंड करू शकता. तर तोपर्यंत आपण आईस्क्रीमचा बेस बनवून घेऊया. तर त्यासाठी मी आता इथे क्रीम घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीम किंवा व्हिपिंग क्रीम कुठलीही घेऊ शकता. मी इथे व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. 1 कप घ्यायची आहे. जेवढं दूध घेतलं आहे तेवढीच क्रीम घ्यायची. आता याला व्हिप करायचं, तर इथे मी बीटर वापरते आहे. तुमच्याकडे बीटर नसेल तर तुम्ही विस्करने करू शकता, फक्त त्यासाठी थोडा वेळ जास्त लागेल. तर याला मी हाय स्पीडवरती व्हिप करून घेते आहे. तर आता ही व्यवस्थित व्हिप झालेली आहे. खूप जास्त नाही करायची, जशी आपण केकसाठी करतो तशी नाही करायची. सॉफ्ट पीक्स येईपर्यंत व्हिप करायची फक्त. आता आपण यामध्ये आपलं पहिलं मिक्सचर मिक्स करूया. थंड झालेलं आहे, तर आता हे यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. आधी चमच्यानेच मिक्स करायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला व्हिप करून घ्यायचं.
आता मी अगदी 2 मिनिट व्हीप करते आहे फक्त. आता हे रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता 1 कप क्रीमपासून आपलं हे बाऊल पूर्ण भरलेलं आहे. तर आता आपण याचे वेगवेगळे फ्लेवर्स बनवणार आहोत. इथे मी 4 फ्लेवर्स बनवते आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी इथे केसर बदाम फ्लेवर बनवते आहे. तर त्यासाठी मी ते थोडासा बेस काढून घेते आहे. त्यामध्ये हे केशराचं दूध आहे. थोड्याशा कोमट दुधामध्ये मी केसर भिजत घातलं होतं आणि त्यामध्ये मी हा एव्हरेस्टचा केसर मिल्क मसाला घातलेला आहे. ऑप्शनल आहे, पण घालून पहा, टेस्ट खूप छान येते, छान फ्लेवर येतो. त्यानंतर इथे मी मावा इसेन्स वापरलेला आहे. थोडंसं घालायचं आहे, अगदी अर्धा चमचा घालायचा आहे. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स रोस्टेड आहेत, थोडेसे मी लो फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचं. इथे मी कुठलाही फूड कलर वापरलेला नाही, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही वापरू शकता. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. याला आपण मोल्ड्समध्ये काढून घेऊया. इथे मी हे प्लास्टिकचे मोल्ड्स घेतलेले आहेत, तर त्यामध्ये हे काढून घेते आहे. आता यावरनंसुद्धा मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते आहे. आता हे एकदा टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये एअर बबल्स असतील तर ते जातील. आणि त्यानंतर आता याला आपण वरनं एखादा कागद लावून फूड रॅप पेपर किंवा बटर पेपर किंवा ॲल्युमिनियम फॉईल तुम्ही काहीही यूज करू शकता. तर इथे मी ॲल्युमिनियम फॉईल घेतलेली आहे. तर हे असं पॅक करायचं आहे, त्यामुळे काय होतं ना, आईस क्रिस्टल्स फॉर्म होत नाहीत आणि आपली आईस्क्रीम एकदम सॉफ्ट तयार होते. हे रेडी झालेलं आहे. तर आता आपण नेक्स्ट फ्लेवर बनवायला घेऊया. पुन्हा एकदा मी थोडासा बेस घेते आहे आणि त्यामध्ये आता इथे मी टुटी फ्रुटी घालते आहे, कारण आपण फ्रूट अँड नट्सचा फ्लेवर बनवणार आहोत. थोडंसं डार्क chocolate आहे, चॉको चिप्स घेतले तरी चालतील. आणि त्यानंतर हे थोडेसे रोस्टेड ड्रायफ्रूट्स आहेत. आता इथे मिक्स्ड फ्रूटचं इसेन्स वापरायचं आहे. ह्याच्याने अगदी छान फ्लेवर येतो, तुम्ही हेच इसेन्स वापरा. त्यानंतर हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता परत यालासुद्धा मोल्ड्समध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असे प्लास्टिकचे मोल्ड्स नसतील तर तुम्ही कंटेनरमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. फक्त त्याला पॅक करताना व्यवस्थित फूड रॅप पेपर वगैरे लावायचा. आता मी पुन्हा वरून थोडीशी टुटी फ्रुटी, चॉकलेटचे चंक्स आणि ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत.
तर आता आपण तिसरा फ्लेवर बनवतोय. तर हा कॉफी फ्लेवर आहे. तर यासाठी मी थोड्याशा दुधामध्ये एक कॉफीचं सॅशे आणि अर्धा चमचा कोको पावडर घातली होती. तर हे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही चॉको चिप्स घातले तरी चालतील, मी नाही घालत आहे. त्यानंतर आता पुन्हा आपण याला मोल्ड्समध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये मी वरनं अगदी थोडंसं कॉफी घालते आहे. त्यानंतर थोडेसे हे chocolate चंक्स आहेत ते घालते आहे. चॉको चिप्स घातले तरी चालतील. आता यालाही आपण व्यवस्थित ॲल्युमिनियम फॉईल लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता लास्ट फ्लेवर मी कुकीज अँड क्रीमचा बनवते आहे. तर त्यासाठी इथे मी डार्क फॅन्टसीचे बिस्किट वापरलेले आहेत. तुम्ही ओरिओचे वापरले किंवा दुसरे कुठलेही क्रीम बिस्किट वापरले तरी चालतील. आता फक्त असे थोडेसे कुस्करून घालायचे आहेत, जास्त बारीक करायचं नाही. तर त्यामध्ये मी chocolate इसेन्स घालते आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याला काढून घेऊयात आपण. आता परत वरनं मी थोडेसे कुकीज घालते. यालाही पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता लास्टला हे थोडंसं बेस शिल्लक आहे, तर यापासून मी प्लेन व्हॅनिला फ्लेवर बनवते आहे. तर अगदी सोपं आहे, त्यामध्ये फक्त व्हॅनिला इसेन्स घालायचं आहे आणि आपला परफेक्ट व्हॅनिला फ्लेवरची आइसक्रीम तयार होते. अगदी छान लागते. तर आता आपण ही काढून घ्यायची. आणि आता आपले सगळे आईस्क्रीम्स रेडी आहेत. तर आता याला सेट होण्यासाठी फ्रीझरमध्ये रात्रभर ठेवायचे किंवा 8 ते 10 तास तुम्ही ठेवू शकता. तर आता मी रात्रभर याला ठेवलेलं होतं. तर आता आपली आइसक्रीम व्यवस्थित सेट झालेली आहे. अगदी अलगदपणे आपल्याला ही ॲल्युमिनियम फॉईल काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली आइसक्रीम व्यवस्थित सेट झालेली आहे. अगदी क्रीमी आणि सॉफ्ट टेक्स्चर आलेलं आहे. अजिबात आईस क्रिस्टल्स फॉर्म झालेले नाही आहेत. याला व्यवस्थित फूड रॅप पेपरने किंवा ॲल्युमिनियम फॉईलने रॅप केलं ना तर अगदी बाहेर मिळते तशीच आइसक्रीम रेडी होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.
तर पाहू शकता इथे घरच्या घरी अगदी कमी साहित्यात आपली परफेक्ट अशी आइसक्रीम रेडी झालेली आहे. या एकाच बेसपासून आपण अनेक फ्लेवर्स तयार करू शकतो. नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.